पॉलिसी काढण्यासाठी GST, income tax, TDS, transaction charges, verification charges, NOC charges असे भरावे लागतील आणि ती सर्व रक्कम थोड्या दिवसानंतर परत करण्याचे आमिष दाखवून पैसे घेतले. NPCI, IRDA, Delhi finance मिनिस्ट्रीमधून बोलत असून त्यांचे पेंडिंग पैसे काढून देतो इत्यादी कारणे दाखवत वेळोवेळी वेगवेगळ्या बँक अकाउंट आणि रोख स्वरूपात एकूण 2,30,08,898 रुपये आर्थिक फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी लक्ष्मण कुमार पुनारामजी प्रजापती पुणे येथे, तर भूपेंदर जीवनसिंग जिना व लक्ष्मण सिंग सन ऑफ हरेंदर सिंग यास दिल्ली येथे अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रविकिरण नाळे, प्रवीण स्वामी, सागर पोमन, वैभव पाटील, प्रकाश कातकाडे, विद्या पाटील, दीपक भोसले, हेमंत खरात, नितेश बिच्चेवार, अतुल लोखंडे, सौरभ घाटे, श्रीकांत कबुले, विशाल निचित, दीपाली चव्हाण, प्रिया वसावे, भाविका प्रधान या सायबर पोलीस पथकाने केली आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.